नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. हां, आपलं नाव सांगा.
माझं नाव कपिल राज चंद्रकांत पवार, गाव बोरसर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, बोरसर या गावातील आपण आहात कपिल भाऊ. तर आपल्याला तुमच्या तब्येतीच्या काय काय समस्या होत्या?
समस्या म्हणजे सर, मुळव्याधचा प्रॉब्लेम होता. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी दाखवलं मी आणि नंतर हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झाला.
अच्छा.
मग जेवण होतच नव्हतं आणि पोट पण साफ होत नव्हतं, मेन मुद्दा तो होता.
अच्छा, पोट साफ होत नव्हतं.
हां, नंतर मग गोल्हार सरांना
नाही नाही नाही, एक मिनटं, त्याच्या अगोदर हे बघा, सर्वात पहिले तुम्हाला मूळव्याधचा खूप त्रास होता.
मुळव्याधचा.
त्यानंतर तुमचा हायपर ॲसिडिटी, पोट पूर्ण साफ होत नाही, जेवण पण जास्त केल्या जात नव्हतं, तुमचं वजन पण त्याच्यामुळं घटलं होतं.
हायपर ॲसिडिटी, साफ होत नव्हतं, जात नव्हतं, घटलं होतं.
तर यासाठी तुम्ही या अगोदर आपण कुठं कुठं हे दाखवलं?
मी शिर्डीला पण ट्रीटमेंट घेतली.
अच्छा.
साईबाबा संस्थानला पण तिथं बहीण आहे त्याच्यामुळं, हां, साई संस्थानला तिथं ट्रीटमेंट घेतली, पण तिथं काय पुरेसा आराम न पडला मला.
साई संस्थान, हां हां हां.
नंतर मग एक दिवस गोल्हार सर भेटले.
नाही नाही, अजून कुठं कुठं हे केलं तुम्ही? साई संस्थानला केलं, अजून
अजून हां, नंतर मग संभाजीनगरला पण दाखवलं होतं.
अच्छा, बरं. मग तुम्ही एवढं जे काही तुमच्या समस्या ज्या होत्या, मूळव्याधचा असेल, पोट साफ न होणे, त्याच पद्धतीने भूक न लागणे, हायपर ॲसिडिटी, तर याच्यामध्ये तुम्ही बरेच काही हॉस्पिटल वगैरे केले, त्यामध्ये तुम्हाला साधारणतः किती खर्च लागला?
हां हां. हायपर ॲसिडिटी. हो. साधारणतः तरी 1.5 ते 1.25 ते 1.5 लाख रुपये ते गेले सर. काय हिशोब काय आता दवाखान्यात गेल्यानंतर हिशोब तर लागतच नाही.
अच्छा. हां, बरोबर आहे. म्हणजे जाणं येणं किंवा तिथलं ट्रीटमेंट हे ते, आणि एवढं करून सुद्धा तुम्हाला म्हणावा तसा आराम पडला नाही.
हां. हं. आराम पडला नाही. कोपरगावला पण ट्रीटमेंट घेतली होती फडके सरांकडं.
अच्छा, कोपरगावला पण घेतली.
हो.
बरं, तरी पण तुम्हाला काय अनुभव त्याच्यामध्ये आला नाही.
आराम नाही पडला.
अच्छा, मग त्यानंतर तुम्हाला धन्वंतरीचं मेडिसिन कळालं आहे ना?
हो, गोल्हार सर भेटले.
धन्वंतरीचं कोणी सांगितलं?
गोल्हार सर भेटले एक दिवस.
हां, जनार्दन गोल्हार हे बोरसरचेच आहेत.
हां, त्यांनी
नमस्कार सर.
नमस्कार.
जे की धन्वंतरी आता ॲक्टिव्ह पर्ल या पदवीवर आहेत. तर यांनी तुम्हाला पहिली माहिती दिली.
माहिती दिली.
मग माहिती दिल्यानंतर मग तुम्ही मेडिसिन घेतली आहे ना?
हो, ते म्हणे घेऊन बघा म्हणे, आराम पडला तर चांगलीच गोष्ट आहे बा, आणि प्रोडक्ट काय आपलं फेल नाही म्हणे अजूनपर्यंत तरी, घेऊन बघा.
अच्छा. हां.
आराम पडायला कधी पण वेळ पण लागू शकतो, नाही तर लवकर पडेल म्हणे, पण घेऊन तर बघा.
बरोबर बरोबर.
पण नंतर मग त्यांनी मला डिटॉक्सिफाय दिलं धन्वंतरीचं.
हो. हां, डिटॉक्सिफाय. हां, डिटॉक्सिफाय दिलं, 33 वनांच्या औषधापासून तयार झालेले आहे.
हां हां. आणि त्यानंतर zymolax दिलं.
हां हां. zymolax पावडर दिलं पोट साफ होण्यासाठी.
हां, म्हणजे पोट साफ व्हायला मदत होईल बुवा.
बरोबर.
तर दोन्हींनी मला आराम पडला.
हां, आराम पडला.
हां.
बरं बरं. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तंबाखूसुद्धा सोडायची होती, तर त्यामध्ये तुम्ही काय वापरलं?
हां, सवय होती ना, सोडायची होती. नाही, मग त्यांनी हॅबी केअर दिलं मला.
हॅबिक्युअर हे न्यूट्रा हबमध्ये धन्वंतरीचं नवीन प्रोडक्ट आहे हॅबिक्युअर.
हॅबी केअर. हां.
हे तुम्ही 10-10 ड्रॉप घेता आहे ना?
हो, 3 टाईम घेतो मी दिवसातून.
अच्छा, बरं. तर याच्यामुळे तुम्हाला हॅबिक्युअरमुळे कसं वाटलं?
हॅबी केअर म्हणजे आराम तर पडला, पण कुठेतरी मनाची पण तयारी पाहिजे, हा एक मुद्दा आहे त्यात.
हां हां.
आणि दररोज मी 10-10 थेंब 3 वेळ घेतो सरासरी.
बरं.
पण मग खाण्याची खाऊ गायछाप जी खाऊ वाटते त्यांना स्टॉप होते बा, कुठंतरी इच्छा मारली जाते थोडक्यात.
अच्छा. थोडी इच्छा तुमची कमी झाली आहे ना?
कमी झाली, इच्छाशक्ती कमी झाली.
ती आता एकदमच बंद नाही होणार, एक अजून कंटिन्यू आपण जसं घेऊ तसं कमी, पण पहिल्यापेक्षा तुम्हाला थोडी इच्छा कमी झाली.
नाही होणार. हां. हां, आराम पडला, आराम पडला.
गायछाप आपण जे समजा घ्यायचो तिची इच्छा कमी झाली.
हां. आणि मेन मुद्दा ॲसिडिटीचा होता, पण या प्रोडक्टमधून मला आराम पडला.
हां, म्हणजे ते आपण तंबाखू चुन्यामुळं पण ॲसिडिटी त्याला म्हणजे त्रास असेल तो कमी झाला.
होऊ शकते. होऊ शकतो.
डेटॉक्सिफाय आणि zymolax पावडरमुळं तुम्हाला बरं वाटलं आणि हॅबिक्युअरमुळं तुमचं ते तंबाखूचं जे प्रमाण आहे ते हळूहळू कमी झालं.
zymolax. हो. हां, टायमिंग निघून जाते, काही विषय
ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्यासाठी झाली. आणि अजून बाकीचे जे प्रॉब्लेम होते तुमचे ॲसिडिटीमध्ये वगैरे कसं वाटतंय?
आणि आराम आहे आता, एकदम क्लिअर आहे.
Very good.
पहिलं पोट असं गच्च गच्च वाटायचं, पण आता एकदम नॉर्मली आहे, काही विषय नाही.
बरं. वा, पोट वगैरे साफ आता होत आहे.
हो, व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
बरं, म्हणजे आणि तुम्हाला ही औषधी घेऊन किती दिवस झाले आता?
साधारणतः 20 ते 22 दिवस, महिनाच धरून चला सरासरी.
बरं बरं, म्हणजे एक 20-25 दिवस किंवा एक महिन्यामध्ये तुम्हाला खूप चमत्कारिकच रिझल्ट बघावं, कारण की तुम्हाला हे औषधी घेण्याच्या अगोदर इतक्या लवकर बरं वाटेल असं वाटत होतं का?
आरामच पडला. नाही, नाही, इतकी भयानक ॲसिडिटी माइंडमध्ये जायची सर अक्षरशः डायरेक्ट.
हां, नाही असं वाटायचं का आपल्याला की बरं होईल लगेच?
नाही, नाही, वाटत नव्हतं का क्लिअर होईल बुवा.
वाटत नव्हतं, पण एक आपण मित्रत्वाच्या नात्याने म्हटलं घेऊन बघा.
हां, तर त्यांनी शिफारस केली का आमचं धन्वंतरीचे प्रोडक्ट घेऊन बघा बुवा, तर आराम पडला मला.
बरोबर, राईट, व्हेरी गुड. कारण की आपण बाहेर भरपूर हॉस्पिटल केले, तरी पण एवढा खर्च करून आपल्याला लगेच अनुभव आला नाही.
हो. नाही, आता म्हणजे इंडोस्कॉपीपर्यंत गेली होती केसेस.
अरे बापरे, एंडोस्कॉपी पण केली होती.
इंडोस्कॉपी करायची होती.
तरीसुद्धा तुम्हाला ॲलोपॅथीचा वगैरे काही अनुभव नाही, तेवढा आपल्या धन्वंतरीच्या आयुर्वेदिक औषधांचा खूप चांगला रिझल्ट आला.
नाही. हा प्रोडक्टचा अनुभव आला आपल्याला. हो.
तर या रिझल्ट बद्दल आपलं पूर्ण समाधान आहे?
हो, समाधान आहे सर.
अच्छा, तर आपल्या गावातील, आपल्या परिसरातील अशा समस्या असलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपला काय सल्ला असेल?
नाही, घेऊन तर बघा, घेतल्याशिवाय तर आता काही विषय नाही.
हो.
आपण प्रायव्हेटली दवाखान्यात गेलो तो लाखोनी पैसे जाते.
हां, बरोबर.
तर 1000-500 रुपयात जर आपल्याला आराम पडत असेल तर काही अडचण नाही माझ्या मताने.
हां, याच्यासाठी एवढंच म्हणावंसं वाटतं, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, आणि इतरांना सांगितलं पाहिजे.
<laughs> विश्वास करा. सांगा. बरोबर आहे.
ओके, धन्यवाद सर. या ठिकाणी आपण आपला बहुमोल वेळ देऊन आम्हाला या ठिकाणी धन्वंतरीच्या औषधाबद्दल माहिती सांगितली. धन्यवाद.
धन्यवाद.